नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
स्मशानभूमीत अघोरी पूजा, मांत्रिक फरार, साथीदार अटकेत. शिरोली गावच्या स्मशानभूमीत मध्यरात्री अघोरी पूजा करणारा लुटारू मांत्रिक किशोर लोहार आणि त्याचा एक साथीदार अशा दोघांना पोलिसांनी बुधवारी दिनांक तेरा रोजी सायंकाळी अटक केली. शिरोली गावच्या पश्चिम बाजूस ब्रह्मनाथ पाणंदे येथील स्मशानभूमीत तीस ऑक्टोबर रोजी रात्री अघोरी अशी पूजा केली. बाटलीत आत्मा बंद केला असून दोन दिवसात त्याचे रिझल्ट मिळतील असे मांत्रिक किशोर लोहार बोलत होता. अघोरी कृत्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला तेव्हापासून लोहार फरार झाला होता. दरम्यान पाच सहा दिवसापूर्वी लोहार गावात आला आणि तोंडावर रुमाल बांधून लपून फिरत होता. याबाबत शिरोली पोलिसांना माहिती मिळाली. पोलिसांनी बुधवारी सायंकाळी लोहारला शिरोली येथील घरातून उचलून पोलीस ठाण्यात आणलं. अधिक तपास करताना लोहारसोबत त्याचा एक साथीदार होता अशी माहिती मिळाली. त्यालाही पोलिसांनी अटक केली आहे.
मी किशोर भगवान लोहार, राहणार विलासनगर, बालवाडी, शिरोली. मी व माझे दोन मित्र दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे दहा ते अकराच्या सुमारास आम्ही शिरोली येथील स्मशानभूमीमध्ये गेलो होतो व लिंबू भानामती प्रकार आम्ही केला होता. तसेच हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तरी ज याचे जनतेमध्ये याचे वातावरण भीतीचे निर्माण वातावरण झालेलं आहे. तरी जनतेने काळी जादू, लिंबू, जादूटोणा, भानामती करणे ह्या प्रकारावर कोणत्याही कसल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये. तसेच मला शिरोली एम I D C police पोलिसांनी अटक केलेली आहे. शिरोली एम I D C police ठाण्यात मला अटक केलेली आहे व पोलिसांनी अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टी इथून पुढे समाजात करू नये असे मला समज दिलेली आहे. मी किशोर भगवान लोहार.
Hirkani News करिता प्रतिनिधी राकेश पुजारी.